नमस्कार सगळ्यांना, मी वंदना आणि Magic flavours मध्ये तुमचं स्वागत करते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौष्टिक आणि सात्विक अशी रेसिपी दाखवणार आहे आणि ती जी रेसिपी आहे आणि तो पदार्थ आहे खूप सुंदर होत असतो आणि पौष्टिकसुद्धा असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असा सुंदर प्रतिसाद तुम्ही देत राहा आणि चॅनलवर असंच प्रेम करत राहा. मी इथे पालक धुवून ठेवलेली आहे आणि इथे मी मिश्र डाळ घेतलेली आहे आणि टमाटर आणि थोडंसं कोहळं, या सगळ्या गोष्टी आज आपल्या स्वयंपाकामध्ये आपण यूज करणार आहे. तर चला स्टार्ट करूया आपला व्हिडिओ. धुवून चिरून पालक घेतलेली आहे मी, थोडंसं कोहळं घेतलेलं आहे आणि मिश्र डाळीमध्ये तुरीची डाळ, मसुरीची डाळ आणि मुंगाची डाळ आणि तुरीची डाळ ही घेतलेली आहे. तर याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता कुकर लावून ठेवलेला आहे मी आणि इथे मी भाकरीची तयारी करत आहे. तर कोणाकोणाला भाकरी आवडतात आणि त्या कशा करतात याची पद्धत तुम्हाला माहिती आहे का? जर सोपी आणि सुंदर अशी पद्धत जर माहिती करून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ह्या पद्धतीने गरम पाणी यूज करायचं आहे यामध्ये, जेणेकरून बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की भाकर ही तडे जातात भाकरीला बनवताना किंवा ती शेकताना, तर तो प्रॉब्लेम व्हायला नको यासाठी जेव्हा आपण पीठ भिजवतो भाकरीचं त्यावेळी गरम पाणी टाकायचं त्यामध्ये. आणि इथे भाकर म्हटलं तर ठेचा हा करावाच लागणार, कारण भाकरीची मजा बिना ठेच्याने येणारच नाही. तर ठेचा करण्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे, मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. या तीनच गोष्टी मी घेतलेल्या आहे. इथे तोपर्यंत आपल्याला जी डाळभाजी आहे ती फोडणी घालण्यासाठी तेल गरम होत आहे आणि तेवढ्याच वेळात आपण मिक्सरमध्ये ठेचा पण बारीक करून घेणार आहे. तर इथे मी कांदा चिरून टाकते आहे. एवढा कांदा मला लागणार नाही आहे, कारण या काही कांद्याची मी चटणीसुद्धा करणार आहे आणि ती कच्च्या कांद्याची चटणी, टमाटर आणि कांद्याची मिक्स अशी चटणी होते, ती खूप सुरेख लागते खायला. तर हा आजचा बेत आहे. कांदे आणि टमाटर हे छान पद्धतीने मॅश होऊ द्यायची आहे आणि त्या टमाटर आणि टमाटर थोडे मॅश झाले तर त्यानंतर त्यामध्ये तिखट, काळा मसाला थोडासा, धनेपूड आणि हळद या तीन गोष्टी टाकायच्या आहे आणि त्या तेलामध्ये होऊ द्यायचे आहे. आणि हा मसाला होईस्तोवर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठ टाकल्याने काय होणार तर जे आपले टमाटर आहे ते लवकर गळणार. ही आहे आजची टीप. ही टीप कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि अशाच टिप अँड ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मदर्स डे पण होता, तर मुलीने मला चॉकलेट दिलेली होती. तर म्हटलं चला आपल्या पण मातीला, जिला आपण आपली आई मानत असतो, त्या आईची कृतज्ञता बाळगण्यासाठी मी आज हा अस्सल बेत केलेला खाण्यासाठी. तर तुम्हाला काय काय गिफ्ट मिळाले किंवा तुम्ही हा दिवस कसा साजरा केला ते मला कमेंट करून सांगा. डाळभाजी झाली तर म्हटलं चला भाकरीला सुरुवात करूया. तर इथे पोळपाटावर थोडं पीठ टाकून तिला मी हातानेच थापलेली आहे. कोणाकोणाला भाकरी येतात आणि भाकरी करताना कोणाकोणाला कोणत्या कोणत्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं हे मला कमेंट करून सांगा. तर इथे जी वरची बाजू असते भाकरीची तिला मी छान पद्धतीने पाणी लावलेलं आहे आणि साहेबांची ड्युटीची वेळ होत होती त्यामुळे मी जरा भाकरी करून घेतल्या आणि शेवटची भाकर ही तुम्हाला कशी मी बनवली ते दाखवण्यासाठी हा व्हिडिओ शूट केला. तर अशी आहे आमची लाईफ. तर आपली भाकर पहा अशी छान गोल सूत झालेली आहे आणि भेग एवढीशी पडलेली नाही, तर कारण आपण यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे आणि ती खूप असं न भिजवता अशी छान पद्धतीने मी तुम्हाला ती पद्धत दाखवली, त्याच पद्धतीने तुम्ही भाकरी करा, खूप छान होणार आणि पातळ पातळ अशा छान भाकरी होतात. तर आमच्याकडे पातळ भाकरी आवडतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाड्यासुद्धा करू शकता. माझी जी आजी होती ती हातावर खूप मोठ्या मोठ्या अशा भाकरी करायची, तिला पोळपाटाची गरजच पडायची नाही. आमच्याकडे एक म्हण होती की जर तुम्हाला भाकर आणि पुरणाची पोळी जर आली तर तुम्हाला सगळा स्वयंपाक आला. तर परमेश्वराच्या कृपेने या दोन्ही गोष्टी मला बऱ्याच चांगल्या पद्धतीने जमतात, त्याच्याबद्दल मी देवाला धन्यवाद मानते. आणि अशी एका बाजूने पण छान अशी भाकर शिजलेली आहे.
आता ताट घेऊया वाढायला आपण. तर इथे कांदे आणि टमाटरची जी कच्ची चटणी असते ती केलेली आहे मी, सोबत ठेचा. आपण मिक्सरमध्ये जे वाटण तयार करायला घेतलं होतं बारीक ठेच्याचं, ते जर असं जाडसरच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला तेलामध्ये मोहरी टाकून तो तडका त्यावर लावायचा आहे. हा ठेचा 4-5 दिवस टिकतो. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. इथे भात, डाळभाजी, तर असा आजचा बेत होता. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.